या सत्काराचं स्वरूप आहे, शिष्यवृत्ती धारक जे विद्यार्थी आहेत त्यांचं सत्काराचं स्वरूप आहे. महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक मंडळाच्या वतीनं एका वेळेला शिष्यवृत्ती मिळते ती म्हणजे 1500 रुपये, प्रमाणपत्र, त्यानंतर शील्ड, सन्मानचिन्ह म्हणजे, आणि पुस्तक त्यांना अगोदर दिलेलंच होतं, परंतु आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथं सत्कार त्यांचा करण्यात येत आहे. प्रथम इयत्ता 5वी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनी आहे चाळकापुरे गार्गी राम. आले का? चाळकापुरे गार्गी राम या ही राज्यस्तरीय पहिल्या 50 मध्ये आलेली विद्यार्थिनी आहे.
या विद्यार्थिनीचं वैशिष्ट्य, हिचा भाऊ सुद्धा 5वी 8वी राज्यस्तरीय प्रज्ञा शोध परीक्षेत पहिल्या 50 मध्ये आलेला आहे. आता हे गुणी कुटुंब आहे, याचा सत्कार आपण जोरदार टाळ्या देऊन करायचा आहे. यांच्या घरामध्ये गेल्यानंतर गणिताची पुस्तकं आणि ट्रॉफ्या मेडल्सच पाहायला मिळतील. अवश्य भेट द्या. हे कराडला राहतात. सर प्राथमिक शिक्षक आहेत आणि बाई घरीच असतात. मूळचे लातूर भागातले, पण आपल्याकडे इतके समरस झाले. खूप धन्यवाद.
यानंतर जगताप रुद्रांश सुरेश हाही शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहे. शाळा Appasaheb Bhaurao Patil English medium school Satara. आणि आत्ताची जी गार्गी होती ती जिल्हा परिषद शाळा घारेवाडी नंबर 2 या शाळेतील विद्यार्थिनी होती.
सर्वच विद्यार्थ्यांच्या पालकांनी ताबडतोब बरोबर लावा, म्हणजे मग पुन्हा संख्या मोठी आहे.
यानंतर तयार राहायचं आहे More Anush Nilesh. More Anush Nilesh, new English school Satara.
हे कुणाच्या वतीनं असं सांगत नाहीये सत्कार करायचा, सर्वांनी सत्कार करायचा आहे. यानंतर चौथा विद्यार्थी आहे शिष्यवृत्तीधारक Jawal Shlok Prakash, Appasaheb Bhaurao Patil English medium school Satara. Jawal Shlok Prakash जवळ.
हे महत्वाचं आहे.
यानंतर स्वरा सतीश माने ही प्रमाणपत्रधारक विद्यार्थिनी आहे. हिचं बक्षिसाचं स्वरूप आहे सातारा जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या वतीनं 500 रुपये, प्रमाणपत्र, मेडल आणि रामानुजन हे पुस्तक. स्वरा सतीश माने. यानंतर शाळा आहे श्री समर्थ विद्यालय आर्वी, तालुका कोरेगाव. यानंतर पुढचा आहे विद्यार्थी, त्यांनी तयार राहायचं आहे Jadhav Rajveer Mahendra. Jadhav Rajveer Mahendra, Appasaheb Bhaurao Patil English medium school Satara.
पुढे जा.
Jadhav Rajveer आलाय? जाधव राजवीर का पालक नाही. नाही. यानंतर Chavan Trisha Virendra. Chavan Trisha Virendra, Appasaheb Bhaurao Patil English medium school Satara, प्रमाणपत्रधारक विद्यार्थिनी. आहे. यानंतर अवनीश संदीप मोरे, मोना स्कूल सातारा. यानंतर तयार अन्वी अमोल पांचाल. अन्वी अमोल पांचाल, अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा.
अन्वीचे पालक आलेले आहेत. परीक्षा चालू आहेत काही विद्यार्थ्यांच्या, त्यामुळे ते विद्यार्थी उपस्थित राहिलेले नाही आहेत. यानंतर ईश्वरी मारुती थोरात, श्री समर्थ विद्यालय आर्वी. ईश्वरी थोरात आले का? ईश्वरी थोरात नाहीये. यानंतर मोरकल आरव, शिवाजी विद्यालय कराड. आरव, शिवाजी विद्यालय कराड, प्रमाणपत्रधारक विद्यार्थी. त्यानंतर भगवती अमोल पाटील. भगवती अमोल पाटील. पालक आणि शिक्षक आलेले आहेत. भगवतीचे पालक आणि शिक्षक. यानंतर श्रवण अमर यादव, अण्णासाहेब कल्याणी विद्यालय सातारा. श्रवण यादव. यानंतर श्रवण.